नमस्कार मंडळी, आज नवरात्रीचा सहावा दिवस. आज देवी कात्यायनीची पूजा केली जाते. कात्यायन ऋषींची मुलगी म्हणून तिला कात्यायनी असे नाव पडले आहे. ही देवी धैर्याचे प्रतीक आहे. ती सिंहावर स्वार झालेली आहे. तिला चार हात आहेत. ती देवी पार्वती, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांचे रूप आहे. या देवीची षष्टमीला म्हणजे सहाव्या दिवशी पूजा केली जाते. पूर्व भारतामध्ये ही महाषष्टमी म्हणून देखील पूजली जाते. बंगालमध्ये आजच्या दिवशी दुर्गा पूजेची सुरुवात होते. ही देवी सिंहावर आरूढ असून ती धैर्याचं प्रतीक आहे. आजचा रंग आहे लाल. हा रंग शौर्याचे प्रतीक आहे. आज मी ही कतान बनारसी साडी नेसलेली आहे. ही बघा, हँडलूम बनारसी साडी आहे ही. ही लाईट वेट साडी आहे. ही बघा अशी. आपल्याला दोन प्रकारच्या बनारसी मिळतात. एक अशी वजनाने जड असते, ती प्युअर सिल्कची असते. ही पण सिल्क धाग्यांची आहे, पण कतान सिल्क म्हणतात त्याला. हे बघा, ह्याच्यामध्ये हे फुलांचे, वेलांचे असे नक्षीकाम केलेले आहे. बनारस हे अति प्राचीन शहर आहे आपल्याकडे. या प्राचीन शहरामध्ये ही कला विकसित झालेली आहे. ते विणकर आहेत. गुजरातमध्ये ज्यावेळेला दुष्काळ पडला त्यावेळेला तिकडचे विणकर देखील बनारसमध्ये जाऊन त्यांनी हा साड्यांचा व्यवसाय सुरू केलेला आहे. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या बनारसी साड्या बघायला मिळतील. मोठे मोठे उद्योगपती, अगदी सेलिब्रिटी आपण पाहिले असतील, अगदी दीपिका पदुकोणपासून आपल्या लग्नामध्ये ते बनारसी साडीलाच पसंती देतात. ही साडी बनवायला आपल्याला एक महिन्यापासून तर एक वर्षापर्यंतचा कालावधी लागतो. ज्या बनारसी प्युअर असतात त्यांच्यात प्युअर धाग्यांचा वापर केलेला असतो, रेशीम वापरलेलं असतं. त्यांना रंग देण्यासाठी पहिला कृत्रिम, ह्या साड्यांना रंग देण्यासाठी पूर्वी कृत्रिम कलर वापरले जायचे आणि ते पाणी गंगा नदीमध्ये सोडले जायचं. त्यामुळे गंगा नदीमध्ये प्रदूषण वाढत होते. त्यामुळे आता IIT आणि बनारस हिंदू विद्यापीठ यांच्या संस्थेने आता नैसर्गिक रंग सुरुवात केलेली आहे, निर्माण केलेले आहेत. नैसर्गिक रंग हे फुलापासून, फळांपासून बनवले जातात. त्यामुळे प्रदूषण कमी व्हायला आता मदत होते. ही माझी मैत्रीण शिल्पा. शिल्पा, काय सांगशील आजच्या तुझ्या साडीबद्दल?
Hello, namaste. My name is Shilpa Kulkarni. Kulkarni सुन के टेंशन मत लेना, मेरे को MARATHI थोड़ा थोड़ा आता है, but originally I am from Dharwad, which is a border town of Maharashtra in Karnataka. So Dharwad में बड़ी होने के बाद I have grown up with खण, इरकल, जो मेरी दादी, नानी सब लोग पहनते थे. It's a very common weave there. लेकिन ये साड़ी जो मैंने आज पहनी है, it's very special. एक तो ये मम्मी की है, तो इसमें माँ का प्यार है, माँ का ब्लेसिंग्स है. And this whole saree is a monochrome saree, तो पूरे साड़ी को एक ही डाई में बनाया हुआ है. And it's a pure handloom. You can because Irkal का मेन खास ये है कि पहले बॉडी बनाते हैं and then pallu and then they are joined together, which is called top teni. And there are 4 borders in Irkal. ये वाला चिक्की पारस बॉर्डर बोलते हैं इसको. So there is Gayatri, there is Gadi. So there are varieties of borders in Irkal and वो सिल्क में बनता है, कॉटन में बनता है, आर्ट सिल्क में बनता है. And this is Kasuti, again a speciality of Dharwad. तो आज मैं पूरी धारवाड़ की मुलगी बन के आई हूँ आपके सामने. तो hope you like my video. Thank you, नमस्कार.
ही माझी मैत्रीण तृप्ती, ही हँडलूम लवर आहे. हिच्याकडे हँडलूम साडीचं खूप छान खजिना आहे. तृप्ती, आजच्या साडीबद्दल काय सांगशील?
आज मी PAITHANI वेअर केलेली आहे. आमचा लाल रंग, जसं स्मितल तुम्हाला बोलली तसा लाल रंग आमचा ठरलेला होता. सो लाल रंगात आम्ही फोटोशूट केलंय. आणि ही माझी PAITHANI, मूळच्या पैठण गावात ही PAITHANI हातमागावर विणल्या जायची आणि याला देववस्त्र सुद्धा म्हणतात. पेशवाई काळांपासून ही PAITHANI आपण वेअर करत आलो आहोत. आज मी जी PAITHANI वेअर केली आहे त्याचं बारोपंजो बॉर्डर म्हणतात. या पैठणीच्या बॉर्डरला बारोपंजो बॉर्डर म्हणतात. म्हणजे ही जी जॉमेट्रिकल व्ह्यू तुम्हाला दिसतीये याला बारोपंजो बॉर्डर म्हणतात आणि याच्यावरती मोर, पोपट हे आपल्याला दिसतात. ही PAITHANI नॉर्मली लग्नांमध्ये वगैरे वेअर केल्या जायची. अजूनही आता तर पैठणीचे नऊवार आणि हे सगळे आपण लग्नात बघतोच. आपली वधू पैठणीशिवाय परिपूर्ण होऊच शकत नाही.
ही माझी मैत्रीण सुभाश्री, काय सांगशील तुझ्या साडीबद्दल आजच्या?
सो आज मी बनारसी साडी नेसले आहे. बनारसी ही बनते बनारस, म्हणजे इनडायरेक्टली वाराणसीमध्येच. When you think of royal saree, you should always go for Banarasi saree. Generally लग्नामध्ये बऱ्याच बायका बनारसी साडी वेअर करतात. ह्याच्यावर स्पेसिफिकली अशी वेलाची डिझाईन असते आणि ह्याचे mainly colour red, pink, yellow, blue हेच असतात.
दरवर्षी आम्ही मैत्रिणी नवरात्रीमध्ये एक रंग घेऊन फोटोशूट करतो. या वर्षी आम्ही लाल रंग घेतलेला आहे. आता माझी मैत्रीण हरिणी तिच्या साडीबद्दल थोडंसं सांगेल.
नमस्कार, मैं हरिणी शेट्टी हूँ, मैं मैंगलोरियन हूँ और हमारे जो फंक्शंस में, वेडिंग्स में, जो पूजा है उसमें हम लोग खास करके कांजीवरम सिल्क साड़ी पहनते हैं. और ये जो है कांजीवरम सिल्क, ये सॉफ्ट कांजीवरम सिल्क है और ये जो ट्रेडिशनल है, हमारे जो घर के शादी और वेडिंग्स या तो बोलो कि हमारे अच्छे अच्छे घर के पूजे या हाउस वार्मिंग में भी हम लोग ये साड़ी पहनते हैं. Thank you.
सुप्रभात मंडळी, आज नवरात्रीचा लाल रंग आहे. तर आता नैवेद्यासाठी हा भिजवलेला साबुदाणा घेतलाय, त्याच्यामध्ये बीटरूट किसलंय आणि ते मिक्स केलंय, थोडं शेंगदाण्याचं कूट आणि ही काश्मीरी रेड चिली पावडर. तर बघूया, आता एक्सपेरिमेंट करते, थोडाफार लाल रंग येतो का जरा प्रयत्न करूया. चला तर मग रेसिपी बघूया. एक चमचा तूप घेते, त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकते. तर रंग येण्यासाठी थोडी काश्मीरी लाल मिरची म्हणजे तुपावरच परतते आणि त्याच्यामध्ये हे साबुदाण्याचं मिश्रण, मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये, थोडीशी साखर पण टाकूया. ही बघा, आता ही साबुदाण्याची खिचडी तयार झाली आहे. मस्त रंग आला. आज नवरात्रीचा लाल रंग आहे. ही बघा आजची पूजा. देवीला सुंदर अशी साडी नेसवली ही, आणि ही जरबेरा म्हणतात ना ती फुलं आहेत, आणि ही गुलाबाच्या फुलांची वेणी केली आहे. ती करून घ्यावी लागली, आपल्याला रेडीमेड नाही मिळत ती पण. ही बघा, हे नैवेद्यासाठी हा बदामी हलवा, तो पण लाल रंगाचाच घेतला आहे. आणि ही आता मी तुम्हाला रेसिपी दाखवली ती ही लाल रंगाची आपली साबुदाण्याची खिचडी, बीटरूट घालून केली आहे ती. आणि हे सफरचंद, डाळिंब आणि ही महालक्ष्मीची पूजा केलेली आहे. देवीला पण तसंच गुलाब आणि जरबेराच्या फुलांनी सजवलं आहे. आणि ही बघा, ही माझी सुपातली देवी, तिला पण आज लाल साडी नेसवली आहे, लाल बांगड्या, नथ घातली आहे. आज देवांना पण गुलाबाचीच फुलं वाहिली आहेत. तर आजची पूजा कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंट्सची मी वाट बघते. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड शेअर करा तुमच्या ग्रुप्समध्ये. धन्यवाद.